क्रांतिकारी जय भीम. लोकशाहीमध्ये भारतामध्ये कुठलाही आमदार, खासदार, मंत्री यांच्या गाडीवर हल्ला करणं हा लोकशाहीमध्ये गुन्हा आहे, याचा निषेध झाला पाहिजे. आणि महाराष्ट्रामधील अकोल्यामध्ये ज्या आमदाराच्या गाडीवर हल्ला झाला, ज्या मनसेच्या नेत्याने कर्णबाळा म्हणून ज्यांनी चेतावणी दिली की त्या आमदाराच्या गाडीवर हल्ला करा आणि मनसेचे कार्यकर्ते गेले, त्या गाडीवर हल्ला केला. त्या ठिकाणी ते आंदोलन करत असताना एक मनसेचे कार्यकर्ते त्या ठिकाणी एक्सपायर झाले, त्यांचं निधन झालं. ह्याची पूर्ण जबाबदारी राज ठाकरेची आहे. आणि ज्या कर्णबाळाने चेतावणी दिली होती तो मुख्य आरोपी आहे. लोकशाहीमध्ये अशा मुख्य आरोपीला मोकाट सोडणं चुकीचं आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला तात्काळ अटक झाली पाहिजे, जेणेकरून कोणीही अशी चेतावणी देणार नाही आणि असं आंदोलन घडवून आणणार नाही आणि असं कुठल्या कार्यकर्त्याचा जीव जाणार नाही. मनसेसारखा पक्ष जो महाराष्ट्रामध्ये आहे हा कार्यकर्त्यांचं आयुष्य बर्बाद करणारा पक्ष आहे, कार्यकर्त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारा पक्ष आहे. आणि अशा मनसे पक्षावरती ह्या महाराष्ट्रामध्येच नव्हे, ज्या ज्या ठिकाणी असे कोणतेही पक्ष असेल अशा पक्षांवर बंदी आणली पाहिजे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये मनसे ह्या पक्षावर सुद्धा बंदी आणली पाहिजे अशी माझी महाराष्ट्र सरकारकडे मागणी आहे. आणि कर्णबाळा याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे ही पण सुद्धा मागणी आहे. परंतु मी मनसेमधील अनेक तरुण, बहुजन तरुण त्या पक्षामध्ये काम करत आहात, मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की हा पक्ष राज ठाकरे यांची जी विचारधारा आहे महापुरुषांच्या विरोधात आहे, संविधानाच्या विरोधामध्ये आहे. त्याच्यामुळे अशा पक्षामध्ये तुम्ही काम करू नका, तात्काळ हा पक्ष सोडा असं मी तुम्हाला आवाहन करतो. एक तुमचा भाऊ म्हणून, शुभचिंतक म्हणून तुम्हाला आवाहन करतो. तुम्हाला काम करण्याची इच्छा असेल तर तुम्ही संविधानवादी कुठल्याही पक्षामध्ये काम करा, ज्या ठिकाणी लोकशाही जिवंत आहे त्या पक्षामध्ये. अशा हिटलरशाही पक्षामध्ये तुम्ही काम करू नका. आणि तुम्हाला तरीसुद्धा अगर कुठे कुठल्याही पक्षात जाता येत नसेल तर स्वतःची संघटना ओपन करा, एन जी ओ ओपन करा, परंतु अशा सुपारीबाज आणि आयुष्य बर्बाद करणाऱ्या पक्षामध्ये काम करू नका. जय भीम, जय भारत.